नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तयार आहात का आजच्या लाईव्हला? तर दीड हजार ते वर पुढंपर्यंत ज्या काही रकमा ज्यांनी भरल्या आहेत त्यांचा आज लाईव्ह आहे दुपारी अडीच वाजता सारिका लाईफस्टाईलला. तर गुढीपाडवा स्पेशल हे आपला आपलं जे स्पेशल होतं की त्याच्याबरोबर साड्यांबरोबर तुम्हाला मच्छमणी जो तुमचं जीवनात सारे ग्रह सुद्धा बदलून टाकेल आणि सारं जीवन बदलून टाकेल, सगळे व्हिडिओचे झालेले. तर मच्छमणी आणि गुढीपाडवा पोटली हे तुम्हाला या साड्यांबरोबर फ्री होतं. ती ऑफर, ते गुढीपाडवा स्पेशलचा लाईव्ह आज शेवटचा भाग आहे. आजपासून म्हणजे काल रात्री आठपासूनच बुकिंग बंद झालेलं आहे. त्यामुळे आता गुढीपाडवा पोटली किंवा मच्छमणी हवा असेल तर तुम्हाला आता विकत घ्यावा लागेल. तर आज बरोबर अडीच वाजता आपल्या गुढीपाडवा स्पेशल लाईव्हचा शेवटचा दिवस आहे. नेहमीसारखंच एनर्जीनं आनंदानं लाईव्हमध्ये यायचं आहे. ज्यांना घ्यायचंय त्यांनी पण यायचं आणि ज्यांना नाही घ्यायचं त्यांनी पण यायचं आहे. लाईव्ह बघायचा आहे, एन्जॉय करायचं आहे, आपल्या मैत्रिणींशी गप्पा मारायच्या आहेत. कुणी नजरबट्टू आला तर लक्ष द्यायचं नाहीये, कारण नजरबट्टू नाही तर मग त्या लाईव्हला अर्थच काय. त्यामुळे कोणी त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, येईल त्याचं काम तो करेल आणि निघून जाईल, त्याच्याशी आपल्याला काही एक मतलब नाही. जो तुम्हाला रात्री नंबर दिलेला आहे, सगळ्यांना नंबर देऊन झाले ज्यांचं बुकिंग आहे त्यांना, तर ते नम तो नंबर व्यवस्थित लाईव्ह चालू झाल्यावर तुमचं व्हॉट्सअपवरचं नाव, तुमचा नंबर आणि तुमच्या साडीचा रंग हे फटाफट सांगायचं आहे. म्हणजे लाईव्ह आपला लवकर संपेल, सगळेजण सगळ्यांच्या कामाला मोकळे होतील आणि मीही तुम्हाला परत साड्या पाठवायला रिकामी होईल. तर <coughs> व्यवस्थितरित्या लाईव्ह झाला पाहिजे, गोंधळ नाही, गडबड नाही, एकाच नंबरवर काही भांडण नाही, एकाच साडीसाठी काही भांडण नाही. देणारा परमेश्वर आहे, नशिबात जे आहे ते मिळणार आहे. साडी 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 मागं पळालात तर साड्यांवर साड्या, छप्पन साड्या घरामध्ये असतात किंवा आपण तशाच साड्या परत घेऊ शकतो. पण हे जे रेकी ऊर्जेनं तुम्हाला दोन गोष्टी मिळणार आहेत ना, त्याच्यातनं लाखो साड्या घ्यायचा पैसा तुमच्याकडे येणार आहे, लाखो दुःख तुमची कमी होणार आहेत, व्यसनी नवरे सुधारणार आहेत, कर्ज कमी होणार आहे, अशा अनेक गोष्टी यामध्ये आहेत. आणि त्याच्यावर तुम्हाला पॉवरफुल रेकी करून मी तुम्हाला देत आहे. तुम्ही बघत आहात ऑनलाईन, दिवस आणि रात्र ऑनलाईन माझं काम चालू आहे. तर त्यामुळं व्यवस्थितरित्या लाईव्ह झाला पाहिजे हे सांगते. काल सुद्धा मी सूचनांचा व्हिडिओ केला, पण खूप खूप धन्यवाद की त्यानंतर मला कोणीच त्रास दिला नाही. उलट कमेंट बॉक्समध्ये जाऊन प्रत्येकानं प्रत्येकाच्या शब्दाने एकमेकाला समजावून सांगितलं आणि त्या गोष्टी बहुतेक सगळ्यांना समजल्या आणि त्याच्यानंतर मी माझं काम करू शकले.
काही घरगुती अडचणी होत्या, त्यामुळे एक दोन दोन तास तीन तीन तास मी लाईव्ह हे ऑनलाईन नसायचे, पण आजचा तर माझा हे व्यवस्थित होईल अशी आशा करते. आणि अडीच वाजता सगळ्यांनी लाईव्ह या. जर आपला लाईट आणि नेटचा काही प्रॉब्लेम होऊ नये एवढं सगळ्यांनी युनिव्हर्सला सांगा, कारण पावसाळी वातावरण इकडं सातारला पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे लाईटी जर गेल्या तर सगळंच नडतंय आपलं. त्यामुळं त्याचबरोबर काल रात्रीचा व्हिडिओ ज्यांनी बघितला असेल कॉस्मेटिकचा, ब धमाका कॉस्मेटिक आहे आपल्याकडं कडं आलेलं आणि छान छान प्राईजमध्ये सुद्धा आहे, छान छान ब्रँडचं आहे. वापरलं तर तुम्ही सुंदर होणार आहे. सुंदर व्हायचा हक्क सगळ्यांनाच आहे. सुंदर दिसण्यासाठी स्किन केअर जेवढी महत्त्वाची आहे, मन जेवढं महत्त्वाचं आहे, तेवढेच प्रोडक्टसुद्धा आता महत्त्वाचे आहेत. कारण आपण जगतोय कुठं कलियुगामध्ये. आता इथं घरात बसलो तरी सुद्धा हे किरण सुद्धा आपल्या चेहऱ्याला वाईट आहे. जे मोबाईल दिवसभर आपण बघतो त्यांना सुद्धा सनटॅन इतकंच टॅनिंग आपल्या चेहऱ्यावर येतं. त्यामुळे तुम्ही घरात असा अगर बाहेर असा स्किन केअर करणं गरजेचं आहे. तर पाच एप्रिलपासून आपले हे लाईव्ह चालू होणार आहेत कॉस्मेटिकचे. त्याच्यासाठी सुद्धा वेगळं आहे यावेळी. यावेळी म्हणजे यावर्षी मी हा प्रयत्न करणार आहे की हाय करून नंबरवर घ्या, हाय करून नंबरवर घ्या, ही सिस्टीमच बंद करणार आहे. प्रत्येकाला वेळेत पार्सल पोहोचलं पाहिजे यासाठी वेगळी योजना मी आखली आहे आणि त्या योजनेद्वारे सगळ्यांनी जर काम केलं तर प्रत्येकाचीच ऑर्डर चार पाच दिवसात तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला आज एवढं सांगायचं होतं की सारिका लाईफस्टाईलला अडीच वाजता जरूर या, कारण गुढीपाडवा स्पेशल हा आपला शेवटचा भाग आहे, त्यामुळं सर्वांनी जरूर या. तर चला आता परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.